हॅलो फ्रेंड्स, आजची आपली डिश आहे कटोरी चाट. त्यासाठी लागणारं साहित्य आहे उकडून घेतलेले बटाटे, कांदा, मिरची, कोथिंबीर, चाट मसाला, हे सर्व साहित्य. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. हे पहा, मी बटाट्याची भाजी बनवून घेत आहे. हे सर्व साहित्य टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यामध्ये मसाला टाकून भाजी बटाटे टाकून घ्यायचे. हे पहा, एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. हे तयार आहे आपली छानशी अशी बटाट्याची भाजी, जी की आपल्याला कटोरी चाटमध्ये लागणार आहे. एकदम असं एकजीव करून घ्यायचं आहे भाजीला. हे पहा, अशा प्रकारे तयार आहे आपली भाजी. आता आपण पीठ मळून ठेवणार आहोत. हे पहा, मी एक वाटी रवा आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये मी थोडंसं ओवा टाकून, मीठ टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे पीठ मळून थोडा वेळ त्याला झाकून ठेवायचं आहे, ज्यामुळे पीठ एकदम आपलं सॉफ्ट होतं. हे पहा, आता मी त्याच्या <clears throat> छान अशा पुऱ्या लाटून घेत आहे, ज्या की आपल्याला कटोरीसाठी यूज करायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि हे आपण ग्लासला लावून घेणार आहोत, ग्लासच्या खालच्या बाजूला. हे पहा, अशा प्रकारे, ज्याच्यामुळे त्याला वाटीचा आकार येईल आणि छान तळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. एकदम क्रिस्पी अशा छान छान कटोऱ्या तयार होतात आणि खायला पण खूप छान लागतात. मुलांना तर फारच आवडतात. हे पहा, चटपटीत अशी कटोरी चाट बनवत आहे. अशा प्रकारे कटोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हे पहा, एकदम कडक अशा झालेल्या आहेत, मस्त खुसखुशीत. आता यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. हे पहा, यामध्ये बटाट्याची भाजी, शेव, बारीक शेव, दही, दह्यामध्ये थोडी साखर मिक्स करून दही वापरलेला आहे मी. हे पहा, एकदम झिरो शेव असतो तो वापरलेला आहे. कांदा आणि कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली. आता यावरती मी सॉस टाकणार आहे. हे पहा, अशा प्रकारे छान सजवून आपण सर्व करू शकतो. तयार आहे आपली कटोरी चाट. वरून मी चाट मसाला भुरभुरला आहे. Thank you.